सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 215 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग मंजू पुन्हा तिच्या नेहमीच्या रुटीनमध्ये बिझी झाली आणि तिला कोणाचा विचार करायला सुद्धा वेळ भेटत नव्हता आणि कुणालासुद्धा माहीत नव्हतं की ती MPSCची प्रिपरेशन करते. गाजावाजा करायचा आणि सगळ्या गावाला कळवायचं असला तिचा स्वभाव नव्हता. जेव्हा यश मिळेल तेव्हा आपोआप सगळ्यांना कळणारच होतं, नाहीतर उगीचच लोकांना बोलायला चान्स मिळतो. मंजू इथे शाळेत बदलून आली होती आणि पहिल्याच प्रयत्नात सेट पास झाली. तेव्हा ती हायस्कूलमध्येच जॉब करत होती आणि शिक्षकांच्याच जाती होत्या, पण फारच बिनबघव्या. त्यांना लगेच वाटायचं, आता ही मंजू डायरेक्ट 40,000वरून 1.5 लाख पगार घेणार, प्रोफेसर होणार. आणि म्हणून त्यांनी तिचा अपप्रचार करत सांगायला सुरुवात केली की मंजू मुलांना न शिकवता स्वतःचाच अभ्यास करते वर्गातसुद्धा, आणि म्हणून ती पास झाली. शाळेत येऊन मुलांना शिकवायचं असतं का स्वतःच्या प्रगतीवर लक्ष द्यायचं असतं, असं काही बाई उठवायला सुरुवात केली होती. आणि आता यातले बरेच होते जी ही परीक्षा देऊन देऊन थकले होते आणि नाद सोडून दिला होता. मग पहिल्याच प्रयत्नात पास होणारी मंजू, तिची हुशारी त्यांना कशी बघवेल? ती मुळातच हुशार आहे, तिला जास्त अभ्यासाची गरज नव्हतीच हे ते मान्य करत नव्हते. आणि शिक्षक पेशामध्ये सुद्धा अशा जळक्या वृत्तीची माणसं असावीत हे मंजूला पटेना. कारण शिक्षक म्हणजे कसा, सर्वांना समान पकडणारा, सगळ्यांकडे सहानुभूतीने पाहणारा. आणि इतकंच काय तर इथे आल्यापासून खूप शिक्षकांची लफडी होती एकमेकांशी, बाहेर शाळेतल्याच बायकांची. आणि हे ऐकून मंजूला त्रास व्हायचा आणि तिला ते अजिबात रुचत नव्हतं की विद्यार्थ्यांना चारित्र्याचे धडे देणारे शिक्षक स्वतः चारित्र्यहीन कसे असू शकतात. आणि म्हणून मंजू त्या सगळ्यांचा रागराग करायची. पण जेव्हा तिला हे कळलं की ती पास झाली आणि तिच्या बाबतीत असं उठवलं, तेव्हा मंजूला फार राग आला होता. बाकीच्यांना वाटलं असेल तिचं खच्चीकरण होईल, पण ती त्यावेळीसुद्धा खूप सडेतोड बोलली. त्यावेळी तर तिच्याकडे फक्त बटनाचाच मोबाईल होता आणि काय उठवलं होतं त्यांनी पराचा कावळा करत की मॅडम मोबाईलमध्ये गेम खेळत बसतात वर्गामध्ये जाऊन.
आणि मंजू आता सरळ जाऊन मुख्याध्यापकांसमोरच बसली आणि म्हणाली, माझ्याकडे बटनाचा मोबाईल आहे, त्यामध्ये कोणती गेम खेळतात? आणि हे तुम्हाला कोणी सांगितलं माझ्याविषयी? त्याच्या बापाला माझ्यासमोर हजर करा, मी त्यालाच विचारते. तर अशी ही नालायक लोकं होती. ती पास झाली तर साधं मोकळ्या मनाने तिचं अभिनंदनसुद्धा करत नव्हते. मंजू पुन्हा दुसऱ्याच वर्षी नेट पास झाली, तरीही त्यांना बघवना. तेव्हा पण असंच म्हणाले, मुलांना शिकवण्याचं मागे राहिलो, मॅडमचा पोर्शन पाठीमागे राहिलाय आणि मॅडमनी मुलांचं शिकवायचं सोडलं आणि वर्गावर जाऊन स्वतःचं पुस्तक घेऊन अभ्यास करत बसतात. तेव्हासुद्धा मंजू खूप चिडली होती. आणि मंजूचं कसं असायचं, हा सूर्य आणि हा जयद्रथ, असलं तसलं काही बोलायचं नाही, काय असेल ते पुराव्यानिशी बोलायचं. कोण म्हणतो असं त्याला माझ्यासमोर आणा असं म्हणाली. आणि चला वर्गात आणि पोरांना विचारा, त्यांच्या वह्या चेक करा, मी शिकवलं की नाही ते कळेल. किती नालायकपणा कराल, माझी प्रगती बघवत नसेल तर तुम्ही तुमच्या डोळ्यात चटणी का घालून घेत नाही, असं चक्क मंजू 50 माणसांच्या स्टाफरूममध्ये म्हणाली आणि सगळ्यांचीच दातखिळी बसली. बायका तर बायका, पण इथले पुरुष पण चौचाल आहेत असं सरळ मंजू म्हणाली आणि त्यांच्यावरच तिने आरोप केले. आणि ज्याला कोणाला राग येईल ना माझ्या वक्तव्याचा, त्यानंच अशी आग लावली असं मी समजणार, असं ती रोखठोकपणे म्हणाली. आणि आता प्रत्येकजण म्हणायला लागला, आपण म्हणालोच नाही तर आपल्याला कशाला राग येईल, आपण म्हणालो नाही बाबा. मंजू मॅडम, तुम्हाला कोणाला बोलायचं आहे त्याला बोला, खाई त्याला खाऊ खावे, म्हणजेच जो बोललाय ना त्यालाच राग येईल, आपल्याला मग राग येण्याची काहीच गरज नाही, असं जो तो म्हणत होता.
आणि आता झालं की कोणच पुढं येईना आणि जे म्हणाले होते ते गुपचूप तोंड पाडून बसले होते तिच्या मोघम दिलेल्या शिव्या खाऊन. पण तरीसुद्धा ती मंजू होती, लवकर एखाद्याचा पिच्छा सोडणार नव्हती आणि शेवटचा डोस देत म्हणाली, तरीही मी त्याला शोधून काढणारच, मी गप्प बसत नसते आणि जेव्हा सापडेल ना तेव्हा मी माझ्या पद्धतीनं जाब विचारणार. आणि आता जे म्हणाले होते ना कुणाजवळ, ते पुन्हा पुन्हा त्या लोकांजवळ आपलं नाव फुटू नये म्हणून सगळं वक्तव्य रिव्हर्स घेत म्हणाले, मी असं म्हणालो असं प्लीज सांगू नका, नाहीतर माझं काही खरं नाही. मॅडम खूप अपमान करतील हो आणि आयुष्यभर डूख धरून राहतील. त्यांची भाषा खूप रॅश आहे. आणि आता यामध्ये काही तथ्य नसतंच, उगाच बोलायचं म्हणून बोलायचं, पुरावा काहीच नाही आणि एखाद्याची वावडी उठवायची. आणि एखाद्याला बदनाम करण्यात तर ही मंडळी पटाईत असतात. मंजूला आवडत नव्हतं तिच्या बाबतीत असलं काही. आपण काय रस्त्यावर नाही पडलो आणि कुणाच्या बापाचं पण खात नाही, कोणीही यावं आणि कशीही टीका करावी आणि कमेंट करावी. मी माझ्या नवऱ्याचं सुद्धा चुकीचं असेल तर इतकं ऐकून घेत नाही असं ती सरळ म्हणायची. तिचा स्वभाव असाच रोखठोक होता. माझ्यावर बोलण्याची कुणालाही परमिशन नाही अशी ती म्हणायची. मग इथं कुण्या लुंग्या सुंग्याचं ऐकून घ्यायला आलेली नाही असा तिनं डोस दिला आणि त्यानंतर मात्र तिच्या कुणीही नादी लागलं नाही. वाघाच्या गुहेपासून लांब राहतात तसे मंजूपासून सगळे लांब राहायला लागले आणि कामापुरतं बोलायचे आणि मंजूलासुद्धा तेच हवं होतं. तर अशी ही लोकं असतात. आणि आता तिने MPSC करते असं सांगितलं नाही, नाहीतर पुन्हा म्हणणार मुलांना शिकवायचं सोडलं आणि स्वतःचा अभ्यास करत बसली. आणि आता मंजू खरंच खूप कष्ट घेत होती. मंजू आणि विजय जास्त सागरसंगीत एकत्र येत नव्हते, कामापुरते एकत्र यायचे आणि ती झोपायची. आणि असे कष्ट तिला कधीपर्यंत करावे लागणार होते माहीत नव्हतं, पण तरीही ती करणारच होती. करणार म्हणजे करणार. नशिबात होतं पण आपण कष्ट करण्यात कमी पडलो असं वाटायला नको, आपण 100% प्रयत्न करायचे असा तिचा स्वभाव. मग एक दिवशी मासे आणले होते आणि ती वैतागली आणि म्हणाली, जानू सांगितलं ना असलं काही खायचं असेल तर बाहेर खात जा, माझा वेळ जातो बनवण्यात. आणि विजय म्हणाला, अगं नॉनव्हेज नाही खाल्लं तर चक्कर येते गं बायको, मी पण मदत करतो ना, कर ना. आणि चक्करवरून ती विजयला तिच्या शाळेतली आठवण सांगत म्हणाली.
अहो मी हायस्कूलला होते ना, तेव्हा आमचं हायस्कूल 2 शिफ्टमध्ये होतं, सकाळ आणि दुपार. आणि आमची दुपारची शिफ्ट होती. 12 वाजता प्रार्थना असायची आणि ते इतकं कडक ऊन असायचं आणि माझ्या उंचीनुसार नंबर लाईनमध्ये दुसरा होता उभा राहण्यासाठी आणि मला हमखास चक्कर यायची. मग मला ना सारखे शिपाई काका उचलायचे आणि मुख्याध्यापकांच्या कक्षात नेऊन ठेवायचे. आणि जेव्हा मला जाग यायची तेव्हा तिथं बिस्किट ठेवलेलं असायचं, पाण्याचा ग्लास असायचा, फॅन लावलेला असायचा. आणि खरं सांगू जानू, त्या फॅनजवळनं उठूसुद्धा वाटत नव्हतं. इतक्या उन्हात खूप गार गार वाटायचं. आणि तो म्हणाला आईला, रे मी पाहिजे होतो त्या शाळेत, मीच तुला उचलून नेली असती आणि कोणाला हात पण लावू दिला नसता आणि दार लावून बसलो असतो. आणि मंजू खूप हसली आणि म्हणाली, आणि तुम्ही मला हात लावायला आला असताना तर मी तुम्हाला चप्पलनं मारलं असतं. आणि विजयसुद्धा खूप हसला आणि म्हणाला, तू आहेसच तितकी नालायक, लग्नाच्या आधी मला खूप त्रास दिलास तू, माझी एकही गोष्ट ऐकली नाहीस तू आणि किती दिवस वाया घालवलेस. आणि ती म्हणाली, जानू पण लग्नानंतर मी ओव्हर टाईम करून तुमचे झालेलं नुकसान भरून काढते ना. आणि तो तिला म्हणाला, पण काय काय गं, आज मासे खाऊन जरा तलपच होणार आहे मला तुझी, अर्धा तास लवकर ये ना झोपायला. आणि मंजू त्याला म्हणाली, इल्ला. तो म्हणाला, का? मंजू म्हणाली, 2च तासापूर्वी पाळी आली आहे. आणि विजय हिरमुसला आणि म्हणाला, झालं आता 5 दिवस तुझी घागर पालती आणि मला पण पालतं झोपावं लागणार. आणि ती हसली. मग चौथा दिवस होता तिला. दोघेही त्यांच्या बंगल्याच्या बांधकामाकडे चक्कर मारायला गेले. रात्र झाली होती, थंड हवा सुटली होती आणि मंजूनं पाठीमागून त्याला मिठी मारली आणि त्यानंही त्याची पाठ खूपच थंडी वाटते म्हणून मागे टेकवली आणि इथे ऊब मिळते म्हणून तिच्या छातीला पुश करू लागला. तशी ती शहारली आणि विजय म्हणाला, ए मंजू, आज कितवा दिवस ग, फ्री झाली की नाही सांग ना.
आणि आता मंजू काहीच बोलेना, नुसती गालात हसत होती. आणि तो तसाच त्याची पाठ तिच्या छातीवर आपटायचा आणि फारच मस्तीत आल्यासारखा करत म्हणायचा, अगं बोल की, बोल ना, बोल ना, बोल ना. आता त्याचा उतावीळपणा बघून मंजू फक्त हसली आणि म्हणाली, सरप्राईज आहे. आता ती त्याला उगीच झुलवत ठेवण्यासाठी म्हणाली की सरप्राईज आहे. आणि संध्याकाळी जेवण करून कंटाळली होती आणि लवकर झोपली. आणि आज चौथा दिवस होता. तिच्या मनात नव्हतं काहीच करायचं. हा बसला होता पेपर चेक करत आणि त्याला वाटलं की खरंच सरप्राईज आहे म्हणते म्हणजे खरंच सरप्राईज असणार. आणि ही मुद्दाम झोपली आणि मीच तिच्याजवळ यावं अशी तिची इच्छा असेल. मग तो तर तिची वाट बघून थकला होता आणि आता झोपलेल्या मंजूला त्यानं झोपेतच गाठली. आणि तो तिच्यासोबत चाळे करायला लागला. एकदम कपडे काढले आणि पूर्ण तयार होऊन तिच्या ब्लँकेटमध्ये घुसला. तिच्यासोबत रोमॅन्टिक चाळे करत होता, टच करत होता, क्रश करत होता. तिला मात्र याचा पत्ताच नव्हता, कारण ती खूप झोपेत होती. 5-6 दिवस जास्त जागरण झालं की तिला एक दिवस अशी छान लवकर झोपेची गरज असायची. तशीच आत्ताही झोपली होती आणि हा नवरा तिला त्रास द्यायला लागला आणि किस करून तिचे ओठ चावायचा आणि तिची झोप उडवायचा. आणि त्याची दाढी मिशा टोचून मंजूला जेव्हा जाग आली तेव्हा तिनं बघितलं तर तिच्या अंगावर फक्त अंतर्वस्त्र होती आणि तो पूर्ण विवस्त्र. आणि ती त्याला म्हणाली, जानू काय चाललंय, आज नाही होणार. तो म्हणाला, का, मला सरप्राईज देणार होतीस ना? आणि ती डोक्यावर हात मारत म्हणाली, अहो आज चौथा दिवस आहे, अजूनही अंगावरचं जातंय थोडं थोडं. आणि ते ऐकून त्याला धक्का बिक्का काही बसला नाही आणि त्यानं मागचा पुढचा विचार न करता म्हणाला, आता मी थांबत नसतो, एकदा उडी घेतली की घेतली, आता माघार घेणार नाही. आणि I can't weight म्हणत <laughs> झालं, बाबानं वर येऊन तिच्यात प्रवेश केला आणि मंजू काहीच बोलू शकली नाही, कारण आता इतकं पण जास्त ब्लिडिंग होत नव्हतं, कदाचित बंदही झालं असेल आणि त्यालाच किळस येईल म्हणून ती त्याला दूर ठेवत होती. तसं तर कधीकधी त्या दोघांनी तिसऱ्या दिवशीसुद्धा हे केलं होतं, दम न निघून. आणि मग झालं, पूर्ण मिलन होईपर्यंत त्यानं तिकडं बघितलंच नाही. अगदी तृप्त झाला, शांत झाला आणि बाथरूममध्ये पळाला धुवायला. आणि मंजू म्हणाली, आता मी इथेच झोपते, तुम्ही जा तिकडे झोपा. पण तो तिला भिंतीच्या पलीकडे सुद्धा एकटीला सोडत नसायचा आणि तिला ओढत ओढत आणली आणि स्वतःजवळ झोपवली. आणि सकाळी उठल्यानंतर म्हणतो कसा, मंजू अजिबात मज्जा नाही आली रात्री, तू ना मला साथच दिली नाही.
तुझी साथ असल्याशिवाय मजा नाही येत गं. आणि मंजू म्हणाली, सांगितलं होतं ना मी असलं काही करायला नको म्हणून, मला किती कंटाळा आला होता, मग मी कशी साथ देऊ तुम्हाला? आणि तो हसून म्हणाला, यालाच म्हणतात शिलंगणा दिवशी घोडं लंगडं. वर्षभर चांगलं पळतं आणि ज्या दिवशी काम असतं त्या दिवशी लंगडतं. ती हसायला लागली. मग आता दिवाळी जवळ येत होती. दिवाळीच्या सुट्ट्यासुद्धा लागल्या आणि मंजूलाही दिवाळी खूप चांगली गेली. दर दिवाळीला विजय आणि तिचं खूप भांडण व्हायचं. एखादा पदार्थ करण्यावरून सुद्धा दोघांचं पटत नव्हतं. तो तिला वेगळंच काहीतरी पारंपरिक पद्धतीने करायला सांगायचा आणि मंजू म्हणायची, जमाना किती बदलला आणि तुम्ही अजून जुन्या गोष्टी धरून बसला का? आणि तो म्हणायचा, जमाना बदलला म्हणून आपण बदलावं असं काही आहे का? बरोबर आहे, आता तू खूप मॉडर्न व्हायला लागलीस ना, आजकालच्या बायका असल्या आणि तसल्या, असे तो टोमणे मारायचा. आणि हे टोमणे तासभर चालायचे बाबाचे आणि झालं, इथूनच दोघांच्या भांडणाला सुरुवात व्हायची. पण आता नाही, अजिबात म्हणजे अजिबात इंटरफेअर केला नाही त्यानं. सगळं तिच्या मनानं होऊ दिलं. एका नव्या पैशाचा सुद्धा तिला विरोध करत नव्हता. खरंच खूप सुधारला होता विजय. तो तिच्याकडून एखादी चूक झाली तर एका शब्दात सांगायचा, मंजू ते करून घे, आणि मागचं काहीच न उगाळता निघून जायचा. पण दुसऱ्या मिनिटाला मंजूनंसुद्धा ती चूक दुरुस्त केलेली असायची. कारण आता चूक ही होणारच ना माणसाकडून, पण दुरुस्त करतो तो माणूस असतो. फक्त चुकतो तो माणूस नाही, तर चूक दुरुस्त करणारासुद्धा माणूस असतो. आणि मग त्या दोघांचाही वाद तिथंच थांबायचा. खूप सुधारला होता विजय. मंजूला तर वाटायचं तिची दृष्ट लागते की काय त्याला कुणास ठाऊक. आई वडिलांकडे जाताना दिवाळी बांधून घे किंवा घेऊ नको काही नाही, तुझ्या मनानं बघ असं म्हणाला. पण मंजूने आता खूप सगळी दिवाळी बांधून घेतली होती. तिने सासऱ्यांना गोड खायचं नव्हतं म्हणून तिखट शंकरपाळी, खारी शंकरपाळी आणि बाकरवडी सगळं, चकली शेव सगळं घेतलं होतं. आणि 2-3 प्रकारचे लाडूसुद्धा अगदी बालुशाहीसहित काही पदार्थ विकत घेतले होते, काही केले होते आणि विना कटकटीचा सण साजरा होत होता. आणि विजयनं मंजूसाठी काहीतरी सरप्राईजसुद्धा अरेंज केलं होतं आणि इथलं लक्ष्मीपूजन करून तिकडे जाणार होते दरवर्षीप्रमाणे. आणि ती मनीषा मात्र गावी दिवाळी करायला यायला टपली होती. तिच्या शेतातली मकाची कणसं करायची होती. उद्या पहिली आंघोळ होती आणि आदल्याच दिवशी ते आले होते. ती, अजय आणि तिचं पोरगं आले होते. मग आजूबाजूच्या गावाकडच्या बायका उद्या पहिली आंघोळ आहे म्हणताना एखादा तरी पदार्थ असावा म्हणून करंज्या करत होत्या. आणि ही उगीचच त्यांच्या घरी जायची, कुणी काय केलं ते बघायला, आणि गरमागरम करंजी खायची आणि आमच्या सासूनं अजून काही केलंच नाही असं म्हणायचं. मी तिकडे उद्याच करणार आहे, पण हिथं हिनं अजून काही केलंच नाही. आता त्या म्हाताऱ्या सासूनं कोंबड्या, शेळ्या, शेती, ती मका बघावी का घरात दिवाळी करावी? ती पुन्हा मकापाशी येऊन बसली फुगून करंजी खाऊन आणि मकाचा फोटो काढला आणि स्टेटसला टाकायला लागली वाटतं. सासऱ्यानं ते बघितलं आणि त्याला वाटलं ती मंजूचं स्टेटस बघते आणि सासरा तिला म्हणाला, कशाला तिचं स्टेटस बघतेस? तुला आवडत नाही ना, तू नावं ठेवतेस तर बघू नको तिचं. आणि ती म्हणाली, मी नाहीच बघत, मी माझं माझं टाकते, मी तिचा नंबर काढून टाकला आहे. आता इथूनच या बाईला शिव्या घालून घिसाड्याची अवलाद म्हणून सासऱ्यानं हाकलून दिली होती आणि ती पुन्हा तिथं मानानं आली होती. मला नाही आबरू आणि मी कशाला घाबरू असंच म्हणावं लागेल तिच्या बाबतीत. आणि मग तिथे पण ती म्हणाली, सगळ्यांच्यात करंज्या केल्या आणि आपल्यात अजिबातच केल्या नाही ते अजूनच. आणि अजय तिला शिवी घालत म्हणाला, आय घाले, आत्ता सामान आणतो 5,000 रुपयाचं, बघू किती करून धन लावतेस. लई करणाऱ्याची अवलाद असल्यामुळे बोलतेस का अशी? दुसऱ्यांच्या सुना घरात दिवाळी करतात आणि तू कोण आहेस इथली? तू पण सून आहे ना? हक्क दाखवायचा कळतो, मग पुढे होऊन करायचं कळत नाही का? इथं पण काम करत नाहीस, मग जा की घरात आणि कर काहीतरी, सगळं सामान आणून देतो.
आणि ती लगेच बोटं नाचवत म्हणाली, काय करू, सामानच नाही. मग अजयनं लगेच त्याच्या मुलाला गाडी दिली आणि साहित्य आणायला लावलं आणि म्हणाला, घे कर करंजा, गावाकडे दिवाळी करायची म्हणून नादावली होतीस ना, मग आता कर. आणि आता ती काहीच बोलू शकली नाही. आणि मग ती गेली आणि करंजा करायला बसली. सासूनं पण आल्यानंतर तिला मदत केली, दोघींनी करंजा केल्या. आणि आता ती वाटच बघत होती विजय आणि मंजू कधी येतात, उद्या पहिली आंघोळ आहे म्हणजे आज नक्कीच येतील असं तिला वाटायचं. आणि सासूला म्हणती कशी, आत्या मंजूनं तांदूळ आणलेत का हो, मला थोडे द्या की, अशी ती मंजूचं नाव काढत म्हणाली. कारण मंजू आणि विजयचं कुणीच नाव काढत नव्हतं आणि त्यांचं तिकडं काय चाललं हे तिला सध्या कळतच नव्हतं. त्यात स्टेटससुद्धा बघत नव्हती ना. आणि सासू म्हणाली, तिला इथे येऊ नको म्हणतीस आणि तिचं तांदूळ कशाला मागतेस? आणि अजय म्हणाला, बिन अब्रूची बाई आहे ही, समोरचा माणूस अब्रूला घाबरतो म्हणून बोलत नाही, तरी जास्तच करते. तर ती म्हणाली, ती आत बसून मला शिवी देत होती, मग मी गप्प बसू का? आणि अजय म्हणाला, तू गप्प बस, तू काय लायकीची आहे मला सगळं माहीत आहे, तुझ्या अंगात भांडणाची किती खुमखुमी असते सगळ्याला माहीत आहे. ती पोरगी रात्रभर तुझं ऐकत होती की नाही, किती शांततेत तुला समजवत होती, पण बेअक्कल बाई दुसऱ्या दिवशी तिला भांडायची काय गरज होती? ती गॅस पुढे असताना तू गॅस का बंद केला आणि तिला उठवलं, तू बसली, मग सगळ्यालाच का चहा दिला नाहीस, एकटीच ढोसत बसली. आणि ते मसरू गप्प बसलं. आता बोलण्यासारखं काही नव्हतंच ना. म्हणजे अजयसुद्धा तिला खूप बोलायचा हो, प्रत्येक शब्दाला शिवी घालायचा, पण ही बाई सुधारेल तर शपथ ना. मग करंज्या केल्या आणि सासऱ्यांसाठी बिनगोडाच्या करंज्या केल्या होत्या. आणि ती म्हणाली, आत्या माझ्या छोट्या भावाला पण शुगर आहे, त्याला ना आत्या तुमच्या हातच्या करंज्या लय आवडतात, मी घेऊन जाते या, तुम्ही दुसऱ्या करा सासऱ्यांसाठी. आणि अजय म्हणाला, ए बिंडोक बाई, तुला काय करायचंय, तुझ्या भावासाठी ते तिकडं जाऊन कर, अजिबात इथलं काही घेऊ नकोस. ती परत कधी करणार इथं? डाळ वगैरे आणली होती, ती कविताकडे दिली होती लाडू करायला. आणि आता अजय म्हणाला होता, विजय मंजूसुद्धा दिवाळी घेऊन येतील आई, काहीही करू नकोस इथं. आणि म्हातारीला काहीही करू द्यायचं नव्हतं यंदा. विजय आणि मंजू आणणारच होते. आणि आता तिला वाटलं आता विजय मंजू येणार. आणि ती म्हणाली, साहेब आपण थांबूया की इथंच दिवाळीला, आणि उद्या तुमची पहिली आंघोळ आहे.
ताईसाब पण तिकडे येत नाही तुम्हाला आंघोळ घालायला, मग आपण थांबूया. आता दरवर्षी त्याला इकडं न येऊ देण्यासाठी धडपडणारी ती बाई आता अशी म्हणत होती. आणि अजय शिवी घालतच म्हणाला, तुझी आय घाल आणि चल तिकडं, माहीत आहे माझ्या बहिणीची तुला किती गोडी आहे. आणि अशा प्रकारे त्यानं तिला गाडीवर घातली आणि पुन्हा घरी घेऊन गेला. आणि आता अजय तिची आणि मंजू विजयची भेट होऊ देणार नव्हताच. आणि ती बाई अजयला म्हणाली, मी आणि माझं पोरगं येणार, तुम्ही मला घेऊन आला नाही तर आम्ही दोघं येणार आणि बघूच की ते कसे येतात दिवाळीला. आणि खरंच आता ती बिनडोकबाई येईल का हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि त्याचवेळी लक्ष्मीपूजनाच्या आधीच विजयनं मंजूला सरप्राईज देण्याची तयारी सुरू केली आणि तो मंजूसाठी घसघशीत असं 6 तोळ्यांचं मंगळसूत्र आणि 10 तोळ्यांच्या सोन्याच्या बांगड्या करणार होता आणि लक्ष्मीपूजना दिवशी त्याची लक्ष्मी सजवून टाकणार होता. आणि आता मंजूच्या अंगावर इतकं सोनं बघून त्या मनीषाचा किती जळफळाट होईल याचा विचार न केलेला बरा.